रोज बोलणारे जेवणाशी संबंधित वाक्य मराठीतून इंग्रजीमध्ये खास तुमच्यासाठी इंग्लिश स्पीकिंग सिरीजचा हा आहे आपला डे 14. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Learn with Suchii या चॅनलमध्ये. चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला, जेवण तयार आहे. ठीक आहे, जेवण तयार आहे काय म्हणणार? Food is ready. Food is ready. जेवण तयार आहे. ओके, मी जेवण करत आहे म्हणजे मी जेवतोय असं सांगायचंय कोणाला तरी, तर काय म्हणणार? I am having my meal. ठीक आहे, जर जेवण नसेल, ब्रेकफास्ट असेल तर काय म्हणणार? I am having breakfast. I am having my lunch. जर दुपारी जेवत असाल तर लंच म्हणायचं. आणि I am having my dinner. Dinner म्हणजे रात्री जेवत असाल तर डिनर म्हणायचं. तर कसं म्हणणार मी जेवण करत आहे? I am having my meal. Meal सुद्धा म्हणू शकता किंवा I am having my lunch म्हणजे दुपारचं जेवण. I am having my breakfast म्हणजे नाश्ता. I am having my dinner म्हणजे रात्रीचं जेवण. ठीक आहे, मला खूप भूक लागली आहे. भूकला हंग्री म्हणतात, तुम्हाला माहितीच आहे. I am hungry. मला खूप भूक लागली आहे. खूप असेल तर I am very hungry असं म्हणू शकता. ठीक आहे, जेवण छान झालं आहे, कोणाला तरी अप्रिशिएशन करायचं आहे. Food is very tasty. जेवण छान झालं आहे. Food is very tasty. मला काही गोड खावंसं वाटतंय, असं आपण म्हणतो ना, मला काही गोड खावंसं वाटतंय, तर त्याला क्रेविंग म्हणतात. I am craving something sweet. I am craving something sweet. काहीतरी खावंसं वाटण्याला क्रेविंग म्हणतात. जेवण बेचव झालं आहे म्हणजे जेवण छान नाहीये. टेस्टीच्या अपोजिट वापरायचं. Food is tasteless. Food is tasteless. आजचं जेवण तिखट झालं आहे, कसं म्हणणार? Today's food is very spicy. तिखट म्हणजे spicy. Today's food is very spicy. माझं पोट भरलं आहे म्हणजे आता म्हणतो ना पोट भरलं, I am full now किंवा my stomach is full now. ठीक आहे, I am full now किंवा my stomach is full now. Stomach म्हणजे पोट. आज नाश्ता काय आहे? What is for breakfast today? आज नाश्ता काय बनवलाय? What is for breakfast today? आणखी थोडं घ्या. जेवण वाढताना म्हणतो आपण आणखी थोडं घ्या. Have a little more. Have a little more. जरा मीठ इकडे द्या. कोणाला जेवताना आपण मागतो मीठ दे रे, तर कसं म्हणणार? Pass me the salt please. Pass me the salt please. Salt म्हणजे मीठ. तुला जे आवडेल ते खा.
Eat whatever you like. Eat whatever you like. ठीक आहे. आता जेवण शिल्लक नाही. ठीक आहे, जेवण आता नाहीये तर काय म्हणणार? No food is left now. No food is left now. आता जेवण शिल्लक नाही. लवकर चल, जेवायला वाढलं आहे. आई बोलवते जेवायला, मग कसं म्हणते? Hurry up, food has been served. Hurry up, food has been served. माझ्या तोंडाला पाणी सुटले. ठीक आहे, पाणी सुटलं जेवण आवडल्यावर म्हणतो आपण my mouth is watering. My mouth is watering. Mouth म्हणजे तोंड, वॉटरिंग म्हणजे पाणी सुटलंय. ठीक आहे, समजली आजची इंग्लिश स्पीकिंगची वाक्य? प्रॅक्टिस करा बोलायची, नक्की तुम्हाला कॉन्फिडंट येईल. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.